खरंच वाटतं का तिच्या मनातल्या भावना तिच्या मुलांनी समजून घेतल्या असतील? तिच्या पतीने, आईने, वडिलांनी, भावाने तिला समजून घेतलं असेल? आता पण घरामध्ये तिच्याकडून रोज अपेक्षा करतो, पण तिच्या अपेक्षांचं काय? त्या समजून घेतल्या तर? मंडळी, तिच्या मनातल्या भावना जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
ओशिवरा पोलीस ठाण्यात आणखीन एक गुन्ह्याची नोंद. इंस्टाग्रामवरील रीलमुळे महिलेची 7.5 लाखांची ऑनलाईन फसवणूक. सायबर गुन्ह्याचं प्रमाण झपाट्याने वाढत असतानाच दिनांक 18 मे रोजी एका सामान्य महिलेला तब्बल 7,80,740 रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. श्रीमती खुशबू चंदन सिंह, वय 37 वर्ष, व्यवसायाने गृहिणी, या महिलेला इंस्टाग्रामवरील एका रीलमधून वर्क फ्रॉम होम संधीचं आमिष दाखवण्यात आले. संबंधित रीलमध्ये एक व्हॉट्सअप क्रमांक देण्यात आला होता. त्यांनी दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधल्यावर महिलेला दोन क्लिक पाठवण्यात आल्या. Telegram link, Telegram group link. या लिंकवर क्लिक करताच महिलेला एका टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील होण्याचं सांगितले, जिथे 700हून अधिक सदस्य होते. वर्क फ्रॉम होम अंतर्गत फेक रिव्ह्यू टास्क देण्यात येत होते आणि प्रत्येक टास्कसाठी 50 रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आले. 15 मे रोजी महिलेला HDFC bank खात्यावर 1600 रुपये जमा करून तिचा विश्वास संपादन करण्यात आला. त्यानंतर तिला ट्रेडिंगसाठी काही लिंक देऊन अधिक कमाईचं आमिष दाखवले गेले. सुरुवातीला 800 रुपयाची गुंतवणूक करताच बनावट डिमॅट अकाउंटवर तिला दाखवण्यात आला. त्यानंतर गृहिणीची रक्कम हळूहळू वाढत एकूण 7,27,000 रुपये इतकी झाली. त्या डिमॅट अकाउंटमध्ये 10,23,840 रुपयांचा नफा दाखवण्यात आला. पण ती रक्कम बँक खात्यात ट्रान्सफर करण्यासाठी आणखी 4 लाख रुपये गुंतवावे लागतील असे महिलेला सांगण्यात आले. या टप्प्यावर मात्र महिलेला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आले. तिने संबंधित गुन्हेगारांना गुंतवलेली आपली रक्कम मेसेज करून परत मागितली, परंतु कोणताही प्रतिसाद न आल्यामुळे तिने तातडीने ओशिवरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सायबर गुन्हेगारांचा नवा फॉर्म्युला समोर आल्याने सामान्य नागरिकांनी सोशल मीडियावरून मिळणाऱ्या संधीकडे अत्यंत सावधगिरीने पाहण्याची गरज आहे. ओशिवरा पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहे. अशाच निबडे बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.